सराउंडिंग पण खूप चांगलं आहे आणि सर्व्हिसेस आणि टेस्ट दोन्हीच क्वालिटी खूप चांगली आहे.
ओके, चिकन लपेटा.
चिकन लपेटा.
अच्छा, Hi friend, M H food diary महाराष्ट्राचे खाद्य संस्कृती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे गोवा हायवेला असलेलं हॉटेल साई एकविरा या ठिकाणी. तर आपण साई एकविराची पूर्ण आपण डिटेल आता जाणून घेणार आहे, कसा आहे यांचा फूड, कशा आहे फूडची क्वालिटी, सिटिंग अरेंजमेंट आणि इंटेरियर एकदमच मस्त आहे.
मसाला अलग से
एकदम तुम्हाला फील येणार आहे सिटिंगची. त्यांचे झाडांची जे सिस्टम आहे, लाइटिंग बिटिंग खूपच छान आहे. फॅमिलीसाठी एक नंबर स्पॉट आहे हॉटेल साई एकविरा. पूर्ण आपण जाणून घेऊया, बघूया कसे. थोड़ा सा पानी डाल के अभी इसको मसाला लगाएंगे.
मिक्स करके उसको
ये जिताड़ा मच्छी, ये कौन सा केकड़ा?
खेकड़ा मसाला, खेकड़ा मसाला।
मसाला मसाला, ओके, गार्लिक और मसाला इसमें मिक्स करके फिर एक कौन सा मच्छी है?
हाँ, जितारा, लहसुन
जिताड़ा, अच्छा लहसुन और एक है मसाला,
हाँ, मसाला इसमें थोड़ा अच्छा सा पानी डालेंगे।
एकदम स्पेशल यहाँ पे बहुत चलता है ना.
हाँ, लहसुन का है और कड़ी पत्ता है।
अच्छा लहसुन का गार्लिक जिताड़ा मसाला, जिताड़ा तवा फ्राई.
हाँ,
अभी इसको कितना टाइम ढक्कन डाल के रखेंगे?
पाँच दस मिनट।
अच्छा, अभी दस मिनट के बाद थोड़ा फटाक से पक जाता है ना.
हाँ, हो जाएगा। हाँ, जल्दी पक।
बहुत बड़ा है खेकड़ा.
हाँ,
चिकन तवा फ्राई।
चिकन तवा.
हाँ,
ये क्या है?
खोबरा मसाला है।
अच्छा, खोबरा मसाला फ्राई करके रखा हुआ है ना.
हाँ, बना बना के रखते हैं।
खोबरा मसाला फ्राई करके हो गया रेडी. क्या बन रहा है ये?
प्रॉन्स तवा फ्राई।
प्रॉन्स तवा. अच्छा, वाह, देखा एकदम मस्त, एकदम tiger prawns, एकदम बिग प्रॉन्स.
तवा फ्राई, टाइगर prawns, tiger prawns.
इसको भी अभी ढक के रखेंगे दस मिनिट.
हाँ, ढक के रखना।
ओके. तर आपण काय सांगताल हॉटेल साई एकविराबद्दल, कसं आहे फूड आणि तुम्ही इथे म्हणजे डेलीचे कस्टमर आहात, काय बोलताल याच्याबद्दल?
आहे, चांगलं आहे तसं.
ओके,
टेस्ट पण चांगली आहे, सोय पण व्यवस्थित केलेली आहे.
अच्छा,
आज माझा वाढदिवस आहे म्हणून माझ्या मुलांनी आम्हाला सगळ्यांना इथे आणलेले, पूर्ण फॅमिली आलो आहे आम्ही इथे.
पूर्ण फॅमिली सर्व तुमच्या आहे. ओके, म्हणजे पूर्ण एन्जॉय होतं एकदम फिलिंग.
हो हो हो, नक्कीच चांगली आहे सर्विस.
आणि सर्व्हिस कशी आहे यांची? छान आहे ना एकदम. Food quality?
हो, Food quality पण चांगली.
Thank you. Okay
surrounding पण खूप चांगलं आहे आणि सर्व्हिसेस आणि टेस्ट दोन्हीच quality खूप चांगली आहे.
okay,
आणि कंटिन्युअसली म्हणजे असं काही स्टॉप घेत आहेत किंवा सर्व्हिसेसमध्ये काही ब्रेक थ्रू नाही आहे, कंटिन्युअसली सर्व्हिसेस आहे आणि खूप चांगलं आहे.
continue आहे, सर्व्हिस सुद्धा छान आहे.
आणि बाकीचं त्यांचं अं, म्हणजे जसं फॅमिलीसाठी सेपरेट सेक्शन आणि ह्याच्यासाठी सेक्शन, हे पण खूप चांगलं केलेलं आहे त्यांनी.
ओके, टोटली वेगवेगळं आहे. अच्छा, ते खूपच छान आहे. आणि तुम्ही काय सांगताल कस्टमरला, व्ह्युअर्सला काय सांगताल?
नाही, आ, म्हणजे ॲज अ टेस्ट वाईज आणि क्वालिटी वाईज खरंच सगळ्यांनी एकदा व्हिजिट केलं पाहिजे, चांगलं आहे टेस्टसाठी.
नक्की ना. हो, Thank you.
Okay, चालेल.
काय बनवतो आपण आता?
चिकन कडक मसाला.
चिकन कडक मसाला.
हो,
ओके, आता हे पाणी गरम करायला ठेवलं, आता याच्यामध्ये बॉईल करून घेणार का थोडंसं चिकन?
बॉईल करून घेणार आहे चिकन.
ओके, किती वेळ आता हे बॉईल होणार?
दहा मिनटं जाणार आहे.
ओके, झाकून ठेवायचं का ते?
हो सर.
हो. आता थोडंसं तेल टाकलं आता याच्यामध्ये.
हां,
ओके,
पाणी आटलं,
पाणी पूर्ण आटलं आता याच्यामध्ये. चिकन कडक मसाला,
थोडंसं तेल ॲड केलं, थोडं बटर.
थोडं तेल ऍड केलं. ओके, बटर, पूर्ण पाणी आटून जातं याच्यातलं.
हां, पूर्ण
अरे वा. आता कढीपत्ता टाकला.
कढीपत्ता,
ओके,
लसूण खिमा
अच्छा, एकदम बारीक चॉप केलेलं लसूण.
चॉप केलेला, मसाले ॲड करतोय, मीठ, मिरची पावडर, काळं मीठ, हळद, मसाले,
ओके, नमक, बाकी पूर्ण मसाले सगळे आता ऍड होणार.
मग बाकी सर्व मसाले एकदम ड्राय सुक्का
एकदम ड्राय राहणार ना? ओके, थोडीशी कस्तुरी मेथी,
खोबरा.
खोबरा,
धनिया धनिया एकदम सुक्का झाला, एकदम ड्राय झाला,
एकदम ड्राय झाला पूर्ण सूप. स्टार्टरसाठी खूपच फेमस आहे ना इकडे, एकदम फेमस चिकन कडक मसाला.
एकदम फेमस कडक मसाला रेडी.
Okay, hotel Sai Ekvira.
Sai Ekvira
फुलची क्वांटिटी आहे का ही?
फुलची क्वांटिटी आहे.
म्हणजे गावठी कोंबडा बॉईल झाला.
गावठी कोंबडा बॉईल झाला.
हा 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 एक नंबर. आता याचं काय बनवणार आपण?
आता लपेटा बनवणार आहे. आता लपेटा आणि अंडी बनवणार गावठी
लपेटा आणि हंडी बनवणार गावठी कोंबडा. म्हणजे कस्टमरनी चॉईस करून त्यांच्या पसंतीने घेतला, बरोबर ना?
पसंतीने सांगितलं, जो सांगतील तसे बनवून दिलेले.
म्हणजे त्यांच्या पसंतीने त्यांनी कोंबडा चॉईस करून घेतला नाही, त्यांना हवं त्या पद्धतीने, म्हणजे मालवणी असू द्या, हंडी, लपेटा काय हवं ते बनवून भेटणार.
हा, बनवून भेट
आता याचा आपण बनवणार आहे हंडी आणि लपेटा.
लपेटा
ओके,
वेगळं कृती, थोडंसंच वेगळं.
अच्छा, ओके ओके
लसूण जाते, चॉप लसूण जाते, वाटणी करून हा हा ठीक आहे.
ओके,
हा, खोबरा पावडर टाक रे जरा. लपेटा झाला,
लपेटा. आता हा पण आधी बॉईल करून घेतला, त्यामुळे पटकन झाला एकदम.
पटकन झाला.
गावठी कोंबड्याचा लपेटा चिकन. हंडी बनते ना?
अंडी बनते आता.
ओके, गावठी कोंबड्याची हंडी.
गावठी अंडी, गावठी कोंबड्याची अंडी. हा लपेट आहे.
चिकन करनाला. अच्छा, ये भी एक अलग आइटम है.
खट्टा तीखा रहता है, खट्टा और तीखा रहता है,
क्या होता है? अच्छा, खट्टा और तीखा रहता है, ऐसा है क्या? ओके ओके, नींबू रहता है.
नींबू रहता है।
हे चिकन हंडी बनवते काय कुकर मध्ये?
अंडी बनवतो कुकरमध्ये. तीन फुल राहणार आहे, तीन.
तीन फुल बनवते.
हो, मसाले ॲड.
अच्छा, याच्यामध्ये मसाले ऍड झालेत पूर्ण, एकदम पूर्ण देशी स्टाईल.
अद्रक.
हा, एकदम देशी स्टाईल मध्ये
हो, देशी स्टाईल. हो, म्हणजे एकदम कच्चं चिकन मध्ये बनवतो, कुकरमध्ये बॉईल केलं.
कच्च्या चिकन मध्ये बनवते, बॉईल बिल अजिबात केलेलं नाही. अरे वा वा, एकदम एकदम देशी स्टाईल मध्ये हंडी बनणार आहे. अच्छा, म्हणजे याच्यामध्ये पूर्ण सगळे पीस राहतात का याच्यात?
सगळे पीस
ओके ओके. आता झाकून टाकून ठेवायचं का?
अजून टाकायचं आहे मला. आता झाकण मारे ऍड झालेले.
आता याच्यामध्ये पाणी मसाले सगळे ऍड झालेले आहेत. अच्छा, धनिया टाकला.
धनिया टाकला,
आणि आता काय करायचं आता?
झाकण मारायचं.
झाकण टाकून किती वेळ ठेवायचं आता?
तर पाच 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 मिनिटात होत.
पाच दहा मिनिटामध्ये.
एक सीट एक सिटी मारली की.
ओके ओके, ठीक.
सुरमई तवा फ्राई, हाँ, इसमें भी गार्लिक आ जाएगा,
हाँ, और मसाला वाला आता है।
मसाला और गार्लिक. तो इसको भी ढक्कन डाल के रखेंगे? नहीं ना, इसको नहीं, ऐसे ही हो जाएगा ये. ओके, सुरमई तवा फ्राई, ये इसमें मसाला अलग से रहेगा, हर अपने अपने पसंद के हिसाब से.
लपेटा बा.
चिकन लपेटा बनतोय ना?
हो.
आता काय काय केलं याच्यामध्ये आपण?
तेल टाकलंय, अद्रक लसूण पेस्ट टाकलंय, चिकन टाकलं.
लपेटा. आता मसाले जातात पूर्ण सगळे,
मसाला.
बॉईल झाले की मसाले जाऊन. हम्म क्या बन रहा है ये? चिकन चटपटा. नींबू और मसाले डाले क्या? चाट मसाला.
हे चालू करे.
चिकन लपेटा.
चिकन लपेटा पण.
अच्छा, एकदम कडक ग्रेव्ही आणि रंगत आली हा पूर्ण.
हा हो,
हो, ते आगरी पद्धतीचे ना?
आगरी पद्धतीची.
ओके, बनवा. क्या बन रहा है?
Chicken chilli, boneless chilli,
Chicken okay. बोंबिल तवा क्या बना रहे हो भैया?
वेज हरा भरा कबाब, बीन्स है, गाजर है, अपना ग्रीन पीस है, पनीर है,
अच्छा, ये क्या क्या है इसमें? ओके, बीन्स बीन्स सब चॉपर करके किया है, पनीर मिक्स करके एकदम.
चटपटा है अपना, अच्छा बर्गर। हाँ,
और आगे क्या होगा इसका फिर?
इसको ऑयल फ्राई होएगा।
ऑयल फ्राई होगा.
हाँ जी।
ओके ओके, मसाला लगा के फिर लहसुन लहसुन डाल दिया ना?
हाँ,
और ये फिर उसको क्या मसाला लगेंगे और कुछ?
मसाला डालना, चाट मसाला, मिर्ची, नमक,
नमक,
मिर्ची पाउडर, चाट मसाला.
चाट मसाला, धनिया और मिक्स हो जाएगा अच्छी तरह. चटपटा हा वेगळाच एकदम वेगळी डिश आहे. मी फर्स्ट टाइम ट्राय करतोय. खूपच वेगळी डिश, प्रिपरेशन आणि ज्या पद्धतीने बनली आहे ते बघून तर असं वाटतं की काहीतरी वेगळी आणि एकदम मस्त डिश खायला भेटणार आहे. तर टेस्ट करून बघूया कशी आहे. हम्म. आला लसूण, एकदम नॉर्मल मसाले, एवढी वेगळी आणि एकदम मस्त डिश आहे आणि एकदम सुपर्ब ज्युसी चिकन. आणि स्टार्टरसाठी, लहान मुलांसाठी, म्हणजे ओव्हरऑल सगळ्यांना आवडेल अशी डिश आहे. खूपच छान, खूप मस्त आणि टेस्टी आहे. या ठिकाणी बघा, हा जो मसाला आहे नॉर्मल आलं लसूण कोथिंबीर आणि काय अजून मसाले टाकलेले आहेत, तो सुद्धा एक नंबर टेस्ट आहे. सुपर्ब, एक नंबर मस्त आणि टेस्ट. ही डिश तुम्ही अजिबात मिस करू नका, नक्की ट्राय करा. तर आपण फूड टेस्ट करून बघूया. या ठिकाणी लपेटा आपण ऑर्डर केलेला आहे. लपेट्याची ग्रेव्ही बघा किती मस्त, एकदम घट्ट, एकदम सुपर्ब मस्त आगरी पद्धतीची ग्रेव्ही. लपेटा एक नंबर. लपेटाच्या त्याच्यामध्ये यांचा लेग पीस असतो, chicken leg piece, juicy chicken एक नंबर. हॉटेल साई एकविरा या ठिकाणी येऊन नक्की याचा आनंद घ्या आणि टेस्ट एक नंबर सुपर्ब. आपण फूडला एन्जॉय करूया आता.